हाय, हॅलो, नमस्कार, welcome to Magic Moment with Shruti's vlog. तर आज आम्ही चाललेलो आहोत कोपरगावला काकांकडे. आखाजी झालेली आहे आणि आता आम्ही सुट्ट्यांसाठी 2-3 दिवस चाललेलो आहोत आणि आता तिकडे जाऊन काय काय मज्जा होत आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच. चला तर मग. तिकडे आमची गाडी आता निघते, आता आम्ही सगळेजण बसू. लखू, लक्ष, बाय बाय कर, बाय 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 बाय.
ती जाऊ राहिली, तीच बाय बाय करायला.
हलकासा पाऊस पडत होता आणि एकदम सुंदर असं वातावरण होतं. ही आहे माझ्या भावाची सोसायटी, ब्रिजलाल नगर. आणि मग आता आम्ही पोहोचलो काकांकडे आणि पोहोचल्यानंतर हा आहे आजूबाजूचा परिसर. अनुष आणि आई आम्ही येण्याची वाट बघत होते आणि ते सोसायटीच्या बाहेर उभे होते. बॅग्स वगैरे उतरवून आम्ही सगळेजण वर गेलो आणि वहिनीने आम्हाला पाणी वगैरे दिलं आणि लक्षूला वेगळं वेगळं वाटत होतं म्हणून ती रडायला लागली, पण नंतर थोड्या वेळाने ती शांत झाली आणि मग मस्त गाडी खेळू लागली. जागे झाली. नाचो.
लाल घ्यायला अजून सरकू राहिलं साईड साईडला.
जेवढी जागा भेटत तेवढं राहिले.
काय धंदे.
पाणी पुसून घेते.
कोणाकडे रे भूतचं नियोजन कोणाकडे?
मामाच्या गावाला आल्यावर सगळेजण अगदी खुश होऊन जातात. तसेच आमची बाळंही खूप खुश झाले आणि सगळेजण एकत्र खेळू लागले. अख्खी त्यांची टीमच बनली होती, त्यामुळे ते अगदी मजेत खेळत होते. लक्षूलाही खूप मज्जा येत होती, नवीन नवीन खेळणे खेळायला मिळत होते आणि सगळे बाळं एकदम खुश होती. आणि हा आहे माझ्या भावाचा मुलगा अनुष, तोही त्यांच्यासोबत खेळत होता. मग संध्याकाळी आम्ही गेलो गावामध्ये, दाबेली खायला खाल्ली आणि मग परत घरी आलो.
हे घे ना.
गाडी नाही ना.
पटऱ्या पटापट पटापट. अरे घेऊन ये ना बाळा, काय करताय का ते?
इथं पत्ते लावते ना ग. पत्त्या. मला कसं लावू ग?
लावला तू, मी सांगते. तू ठेव ठेव, नीट लाव. तू कशी लावतो? हा हा, लावलं, व्हेरी गुड.
आता दुसरं. अरे.
हा, बरोबर आहे ना रे.
अरे.
कृष्ण, कृष्णा, ती गाडी पाय ना. आवडली, हे उचलून घ्यायला लावूया.
उठ ना.
हे बाय केशव.
स्लो झालं ते, एकदम सर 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 सर. ते कशी पाहू राहिले. बस आहे. बस आहे. हा? मागून जाता गाडीला ना डायरेक्ट. फुल बा घोड्यावर बसलेला आलो बाबा.
आवडीची गाडी आली. आवडीची गाडी आली ग.
कोणती गाडी रे ती?
गाडी.
आखाजीच्या सुट्ट्या म्हटल्या की जेवणात असतो आमरस आणि पुरी. मस्त आमरस आणि पुरी खाल्ली आणि घरी निघालो.
हा शेठ, काय झालं कामाचं?
आम्ही निघालोय म्हणा.
बरं ठीक आहे, मी निघत होतो ना मग आता.
लक्ष.
जाऊ दे त्यांना, जाऊ दे. अहो, ते असं म्हणजे जनरल झालं त्याला. आपण मग दुसरे 10 पेशंट आहे, मग तुम्ही 12, 12:30 पर्यंत या.
यावर का? हा, यावर का? येशील ना?
तुम्ही 1, 1:30 पर्यंत या त्यानुसारच पेशंट येतात.
येशील ना तुम्ही, येशील.
कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनचं बटनही दाबायला विसरू नका. इथून पुढचे सगळे व्लॉग बघा. Stay tuned with me. Bye bye. भेटू लवकरच नवीन व्लॉगसोबत.